साफ झालेले आहेत, फक्त दुर्वांचा हार करायचा आहे. नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या युट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज गणपती बाप्पा येऊन तिसरा दिवस आहे आणि आज दिवसभर मी घरीच आहे. म्हणजे एनी टाईम इकडे जाते तिकडे जाते, कुठे ना कुठे माझं बाहेरच चालू आहे जाणं. पण आज मी घरीच आहे, त्यामुळे बाप्पाची दुपारची आरती मला मिळेल. आणि तर आता बाप्पाची पूजा झाली, आता आरतीला सुरुवात करतील. माझी पण आंघोळ वगैरे झाली आहे आणि आज सर्वजण आले. माझ्या दोन बहिणी आज आले आहेत आणि एक अगोदरच आली होती. तर आता ताई, दोन ताई कधी येत आहेत बघूया. एक ताई आज आली तर आज येईल, नाही तर उद्या येईल. आणि हे बघा, हे बघा फलटण इकडे बसले सगळी. बाप्पाची पूजा आता आरतीला सुरुवात होईल. हा आहे आजचा बाप्पाचा लुक. आज बाप्पाला एक गुलाबाची कंठी, काल होती जास्वंदीची कंठी, म्हणजे जास्वंदीच्या फुलाची. आणि इकडे सगळी फळं चालू, इकडे फळं ठेवली आहेत. हे बघा पूर्ण इकडे भरलं आहे फळाने. आता गौरी येतील त्या दिवशीच रिकामी होईल. तिकडे काका सगळं व्यवस्थित करून ठेवतायत. हे सगळं काकांचं डिपार्टमेंट आहे, सगळं व्यवस्थित करण्याचं. आरतीला या, आरतीला. हे पुस्तक दिलं आणि त्यांनी खूप मस्त प्रकारे पुस्तकाचं म्हणजे छाप, हे छापकाम आहे ना पुस्तकामध्ये जे आरत्या आहेत त्या खूप छान प्रकारे छापल्या आहेत. एखादा जर आरती पाठ नसेल तर ह्याच्यामध्ये बघून तुम्ही आरती करू शकता. आणि ए टू झेड आरत्या तुम्हाला आरती स्तोत्र.
रामाचा वटपाये चंद्रा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
जय शिव शंकरा हो स्वामी शंकर, आरती ओवाळू भावाती ओवाळू शंकर, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ भरपूर गौरा जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विठुवरी उभा वामन्य रुक्माई दिसले.
जय देव हो हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव जय देव जय देव.
जय पांडुरंगा धन्य वेणुनाथ सुवर्णाची कमळे वनमाला राई
क्षेत्र बाळा कुरवंट्या येती चंद्रभागे मध्ये सोडून या देती. पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती जय देव जय देव.
दिंडा
पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती जय देव जय देव.
जय
पांडुरंगा होय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव.
दर्शन
होया मुक्ती केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळची जय देव जय देव.
जय
पांडुरंगा होय पांडुरंगा रखुमाई वल्लभा.
त्रिगुणी अवतार
त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नाही अनुमान.
सुरवर मुनी जाऊन योगी समाधी ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारली भवचिंता, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव स्वामी अवधूता,
जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला, साष्टांगे नमुनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव स्वामी अवधूता, आरती ओवाळी हरली भवचिंता.
जय श्री गुरुदत्ता
जय देव जय देव. तुम्ही हो तुम्ही हो सर्व मम देव देव,
कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा
पूजा स्मरावा प्रसिद्ध व्हावा, करोमि यज्ञं समर्पयास्मि नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे. मोरया रे मोरया रे
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया
मोरया, मोरया मोरया निवाजाने तुझीच सेवा कर काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की
सांभाळवा.
आमची आरती आता नैवेद्य दाखवतील. ते सगळेजण आम्ही आरती ओवाळतो, पण ह्या टायमिंगला कसं मला दोन दिवस पहिले दाखवता नाही आलं की मी नव्हतीच, म्हणून मला म्हणजे ज्या आरती दुपारची असायची तेव्हा मी नव्हते, त्यामुळे मला नाही दाखवता आलं. आज होते तर मग मी दाखवलं की आम्ही सगळेजण आरती करतो आणि रात्रीची पण आम्ही करतो, फक्त एवढंच की सगळेजण असतो त्यामुळे पटापट पटापट आरती घेता येत नाही. तर आता नैवेद्य दाखवतील, तर चला मग आजचा नैवेद्य काय आहे तो बघूया आणि मग बघूया आणि मग जेवूया, म्हणजे नैवेद्य खाऊया.
आज बाप्पाचं आरती झाल्यानंतरचं दर्शन. आज बाप्पाला गुलाबाची कंठी घातली आहे. जसं बाप्पा सगळ्याच कंठ्यांमध्ये खूप छान वाटतो, म्हणजे हार घालतो त्याच्यामध्ये पण छान वाटतं. आणि आज बाप्पाचा नैवेद्य हा आहे, खूप मस्त असा नैवेद्य आहे. म्हणजे आज श्रीखंडपुरी आहे बाप्पासाठी.
आम्ही कोणाची तोंडंसुद्धा दाखवणार नाही आहे, कारण जेवतायत ना, मग परत जेवताना एक एक घास राहायचा, म्हणून फक्त आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. हे बघा.
धन्यवाद.
गणपती येऊन झाले दोन दिवस आणि आमच्याकडे आज मेहंदीचा लावण्याचा कार्यक्रम.
आता काकी तयारीत आहे.
संध्याकाळी मी आजीच्या माहेरच्या बाप्पाला नमस्कार करायला गेली, म्हणजे करंजारीमध्ये आजीचं माहेर, तिकडे मी नमस्कार करायला गेली होती. आणि ही तुम्हाला आजी दिसल्यावर समजले असेल आम्ही कोणाकडे आलो आहोत.
आम्ही आलो आहोत आयुषच्या बड्डेसाठी कणकाडीला आणि आज आहे आयुषचा बड्डे, म्हणजे गणपतीचा तिसरा दिवस आणि आज आयुषचा बड्डे आहे. तर आता आम्ही तिथेच आलो आहोत परवेज दादाला घेऊन. तर चला मग आता बड्डेला जातोय, केक कापूया, बघूया आधी, कारण ताई आज खूप रागवले, म्हणजे आईची मम्मी माझी ताई, तर आज ती खूप रागवले.
इकडे आले तर खूप मस्त अशी सजावट झाली आहे. अगोदरच इथे पणती ठेवून मस्त अशी फुलांची तयारी करून रांगोळी काढली आहे. बड्डेची पूर्ण तयारी झाली आहे आणि इकडे भाऊजींना कळत नाहीये नक्की कोणती कंठी घालू. बाप्पा खूप छान वाटतोय, सजावट पण खूप छान केली आहे. आणि इकडे आईचा बड्डे आहे त्यामुळे आम्हाला इकडची आरतीसुद्धा मिळाली. हा बाप्पा ताईच्या सासरचा म्हणजे ताईच्या घरचा बाप्पा आहे.
मला रांगोळी काढायला लावतायत. बघा मी रांगोळी आल्या आल्या काढते, माझा भाच्याचा बड्डे आहे ना म्हणून. आणि माझ्याकडून आल्याला सुरुवात. काका पाठीमागे काका आहेत, काकांची तयारी चालली.
आरतीवाला येत आहे. कुठं आले? नाही, आरतीवाला नसतो ना.
आले आले मी रांगोळी काढते, म्हणजे म्हणायला नको मी काही काम नाही केलं, रांगोळीचं मी आलेलं काम करते.
हा चला सुरुवात.
झाले बाप्पाची आरती आणि आता आयुषच्या बर्थडेची तयारी चालू आहे. म्हणजे आता आयुषला सर्वजण आरती ओवाळतील. तर आता लागोपाठ तुम्हाला सर्वजण आरती ओवाळताना दिसतील.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to, happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं।
केक जेव्हा गोल असतो तेव्हाच खूप छान वाटतो. नंतर वाटण्याच्या टायमिंगला आपण त्याचे तुकडे तुकडे करतो तेव्हा त्याची हालत अशी होते. आणि इकडे ह्या पण त्या लावून झाल्या होत्या, पण त्या विजतसुद्धा आल्या, तरी पण मला माहीत नाही कधी लावल्या. आल्यावरती दुर्वा साफ करायला बसले, तर ह्या दुर्वा साफ झाल्या.
जेवून आलो तर आता काय मी जेवत नाही, सगळेजण जेवायला बसलेत. आता दुर्वा साफ करायला बसले. सगळेजण घरात आल्यावर अशी परिस्थिती की सगळेजण लाईनीत झोपतात आणि घर पण भरल्यासारखं वाटतं.
ह्याच्या म्हणणं जुलीच्या म्हणणं
आता आम्ही पण लाईनीतच झोपलो आहोत.
कोणाला सांगताय?
आणि पहिल्यांदा मी असं शूटिंग केलं आहे की आम्ही झोपलोत आणि मी शूटिंग करते.
अरे खरं म्हणजे.
त्या बहिणीने माझ्याकडून मेहंदी काढून घेतले आणि बघा हात पूर्ण रंगवला आणि माझ्या साईडलाच झोपले. आता रातोरात माझ्या थोबाड्यावरती मेहंदी रंगते की म्हणजे काय होते काय कळत नाही, की तिच्या तरी गालावर रंगेल नाही तर माझ्या तरी गालावर रंगणार. आणि माझ्या दुसऱ्या पण बाजूला एक बहीण आहे, ही माझ्या दुसऱ्या बाजूला आहे, एक ती त्या साईडला आणि एक या साईडला. अशी दोघींनी पण आपापल्या हातावर मेहंदी काढले. साईडला एक या साईडला आहे आणि हे इकडे येणार एक इकडे येणार असं वाटतंय की उद्याचा माझा पूर्ण चेहरा रंगणार आहे का काय माहिती. आता उद्या उठल्यावरती कळेल काय होतंय किंवा काय नाही. तर आता बघूया उद्या उठल्यावरती की चेहरा कसा रंगून उठतोय. हे बघा झोपताना नेटवर्कला जातात. मला सगळ्यांना म्हणायचे की इथला व्हिडिओ टाकायला काय होतं, व्हिडिओ टाकायला काय होतं, म्हणजे माझ्या बहिणीसुद्धा असे म्हणायच्या घरातले. आणि आता जेव्हा आलेत ना गावाला आणि जरासं नेटवर्क नाही आणि पाऊस एवढा आहे ना बाहेर की वा विचारूच सोय नाही, कारण पाऊस भरपूरच चालू आहे आणि नेटवर्क नाही ना, त्यामुळे सगळ्यांना असे आडामदाडा मोबाईलवरतीच राहिलेत की इकडे नेटवर्क येईल तिकडे नेटवर्क येईल. आता त्यांना कळतंय की मी व्हिडिओ का नाही टाकत. गणपती येऊन आजचा तिसरा दिवस, आयुषचा बर्थडे बघितला असेल तुम्ही आणि हाच होता आज दिवसभराचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही सगळेजण लाईनीत झोपलो आहोत, तर चला मग उद्या भेटूया. Bye bye.